Himalayan बरोबर अजून एक हिमालयन. ऑलमोस्ट 450 किलोमीटरची रेंज तर झाली. आता बघूया सर्व्हिसचा एक्सपिरियन्स कसा आहे. त्यांची एक बाईक जी काइंड ऑफ फेल झालेली, मस्त दिसते उन्हात आणि पाण्यात. तर आपण निघालेलो आहे सर्विस सेंटरकडे, तिकडे जाऊन बघूया सर्व्हिसमध्ये काय काय होतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल आणि लास्टला त्याची प्राइसिंग किती आहे, काय आहे ते पण तुम्हाला कळेल. मी ॲक्च्युली गेलेलो मुंबई साईडलाच, तर येता येता मी बघितलं आणि मी ॲक्च्युली आधी मॅपमध्ये पण बघून म्हणजे गुगलवर पण बघून ठेवलेलं. तर सोन्या मोटर्स आज आहे बुधवार, तर सोन्या मोटर्सचं जे भांडूपचं servicecentre आहे ते बुधवारी बंद असतं. सो आपण जाणार आहे वागळे इस्टेटवाल्या दुसऱ्या सर्विस सेंटरला, जे आता आज ओपन आहे. मजबूत आता गरमी वाटायला लागली आहे परत, 41 डिग्रीज झालं आहे. काय झेंडू लोक आहेत रे हे. सो सर्विस सेंटरला येईपर्यंत आपले झालेले आहेत 455 किलोमीटर्स. आता बघूया सर्व्हिसचा एक्सपिरियन्स कसा आहे. हे आलेलं आहे रॉयल एनफिल्ड सोनिया मोटर्सचंच आहे हे पण, ठाणेवालं वागळे इस्टेट. आणि ही त्यांची एक बाईक जी काइंड ऑफ फेल झालेली, बट ते लोक आता तीच बाईक सर्व्हिससाठी वापरतात. सर्व्हिस टाकायची, firstservice.
firstservice.
हां,
बुधवारी ते भांडूपचं बंद, गुरुवारी आपलं बंद आणि शुक्रवारी मानपाड्याचं बंद.
अच्छा, ओके. पहिलं आपले टेक्निशियन भाऊ एक राऊंड मारून चेक करणार की त्यांना काही प्रॉब्लेम जाणवतो का, आणि मग आपण आपल्याला पण सांगू शकतो आपल्याला काही वाटतायत गोष्टी जर चुकीच्या तर.
आता firstservice करून घेऊया, ऑइल चेंज करून घेऊया, चेन क्लिनिंग लुब्रिकेशन करून घेऊया, जनरल चेकअप.
हां, ठीक आहे. हां,
आणि बाकी तुम्हाला काही इश्यू काय प्रॉब्लेम चालवण्यामध्ये काही?
चालवण्यात तर काही इश्यू नाही आहे मला. हे जे फक्त हे गार्ड आहे ना, हे जरा सेंटर्ड नाही, थोडंसं राईटला आहे, ते जरा मला थोडं सेंटर्ड करून दिलं तर बेटर होईल.
हां,
जरा एकदा चेक करशील. आणि हे एक ते हँडलबारचा हा जो गॅप आहे हा असाच असतो का, हे पण मला विचारायचं होतं. एका साईडने टाईट आहे पूर्ण, इथून हे असंच असतं, ऐसे ही रहता है?
इतना इतना रहता है।
हे असं हा मधला ना
अच्छा, हाँ,
ये गैप है, इसको साइड कर सकते हैं, ये साइड कर सकते हैं, लेकिन एक साइड गैप रहेगा।
अच्छा, एक साइड रहेगा ही गैप. अच्छा,
अगर दोनों चिपक जाएगा तो हैंडल टाइट नहीं होगा ना वो, इसलिए टाइट करने के लिए उतना रखा।
ओके ओके, ठीक है, चले.
एक आपलं रफ एस्टिमेट सर 2000पर्यंत होता.
अच्छा,
हां, आपल्या फर्स्ट सर्व्हिसला जे 900 सर्व्हिस चार्ज असतो आपल्याला यांचा लेबर, तो आपल्याला मायनस असतो, तो फ्री असतो.
ओके
बाकी आपण ऑइल चेंजचे वगैरे आपण पे करतो. एक लुब्रिकेशनची बॉटल पण भेटेल तुम्हाला 200 mlची, ती तुम्हाला यूज करायची चेनवरती.
ओके
ती कशी यूज करायची मी दाखवेल तुम्हाला.
ओके.
ओके.
Chain lube बोलताय का तुम्ही? ह्याच्यामध्ये येतं ते अख्खी बॉटलच येते?
हां, चेन 3 लिटर आहे. हां, 200 mlची भेटेल तुम्हाला.
अच्छा, नाही काय माझ्याकडे आहे ऑलरेडी चेन ल्यूब पण.
रॉयल कुठल्या कंपनीची सर ती? एकदा यूज करून बघा, म्हणजे चांगली आहे, कारण टेक्स्चरमध्ये थोडा फरक असणार आहे दोघांच्या.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे, एकदा यूज करून बघा.
बस आता आपली गाडी घेतली आहे सर्व्हिसिंगला आतमध्ये. ऑलमोस्ट अर्ध्या तासाच्या वेट नंतर सगळ्यात पहिले ऑइल ड्रेन करायला ठेवलं आहे खाली याच्यात. इथे एक ऑइलचा नट आहे, तो काढून ड्रेन. हे दोन ऑइल फिल्टर्स आहेत I guess.
दोन जागांवरनं ऑइल काढलं तर त्याच्यामधनं ह्या दोन्ही फिल्टर्स बाहेर काढले, हे थोडे साफ करणार आता. 10W40 royal एनफिल्डचं स्वतःचं लिक्विड इंजिन ऑइल जे हे पूर्ण जाणार ह्याच्यामध्ये. हे आहे 2.1 litre new oil filter ह्याच्या आतमध्ये लागलं आहे. हा खाली जो आहे तो जुना काढून टाकला, ते नवीन टाकलं आहे. आता मस्त दिसते उन्हात आणि पाण्यात. चारी गार्ड काढून पण मागचा लुक एकदम क्लीन झाला. सो सर्विस करून फायनली निघालेलो आहे. तर आहे मला साईड प्रोफाईल थोडी बेटर वाटते आता हे काढल्यानंतर, थोडं क्लीन. बाकी आता एक्सपिरियन्स काय होता ते मी तुम्हाला सांगतो चालता चालता. सो आता फायनली आपण 4000 RPMच्या वर गाडी घेऊन जाऊ शकतो. हा 6500 RPM I guess तेवढं इनफ असेल. सो firstservice experience कसा होता असं म्हणाल तर सोनिया मोटर्सचंच हे वागळे इस्टेटचं servicecentre होतं. जो एक्झिक्युटिव्ह होता he was very good, मराठीच होता तो पण. सर्व्हिसमध्ये ॲज सच काहीच नव्हतं, फक्त ऑइल फ्लश केलं त्यांनी पूर्ण इंजिनचं. ऑइल फिल्टर आहे तो बदलला, नवीन फिल्टर लावला, नवीन ऑइल टाकलं. थोडंसं काहीतरी वरची सीट उघडून बॅटरी कनेक्शन रिलेटेड काहीतरी बघत होता, तर बॅटरीचं इथे कनेक्शन वगैरे सगळं नीट आहे का ओके एवढं बघितलं. क्लचची वायर, जिथे क्लच असतो खाली इंजिनला तिथे क्लच थोडासा टाईट केला का असं काहीतरी, तर आता मला थोडासा टाईट फील होतं, म्हणजे बस तेवढंच. आणि मी त्याला काय बोललेलो त्या गोष्टी बघायला फक्त त्याने ट्राय केलं. सी लाईक मी त्याला बोललेलो हे गार्ड जे पुढचं लागलं ते थोडंसं सरळ करायचं आहे वगैरे, बट ते काय त्यांनी केलं नाही. तो बोलला की नाही नाही ते बरोबर आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि मला काय माहिती का मला अजून पण असं वाटतं की ते थोडंसं राईटला आहे, बट आता ते मी माझ्या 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 हिशोबानेच करेन पुढे असं मला वाटतंय. हां, हेडलाईटचं थोडंसं ते टिल्ट पुढे केला, बस that's it, अजून काय नाही. गाडी धुतली आणि दिली. एस्टिमेटेड बिल असं मेसेज येतो तुम्हाला की तुमची गाडी आता सर्व्हिसला घेतलेली आहे आणि तुमचं एस्टिमेटेड बिल एवढं एवढं असेल वगैरे वगैरे. एस्टिमेटेड बिलची अमाऊंट मला मेसेजवर आलेली 1321 रुपये अराउंड. नंतर ॲक्च्युअल बिलिंगची अमाऊंट मला आली 1898. हा एकच पॉईंट चुकीचा मला वाटला खूप. त्यांनी उगाच मला चेन ल्यूब चिपकवलंय जे की मला आवडलं नाही. आणि मी त्याला बोललेलो पण की माझ्याकडे आहे चेन ल्यूब वगैरे, पण ते बोललं की नाही ते वापरून बघा आणि असं तसं वगैरे वगैरे, पण ते काही कॅन्सल करता नाही आलं. ते मला बरोबर नाही वाटलं. आता ना घरी जाऊन मी एकदा बिल घेऊन बसतो आणि तुम्हाला प्रॉपर एक एक डिफरन्शिएट करून सांगतो की कशाचे काय काय पैसे लावले वगैरे आणि त्याच्यात आपल्याला किती उगाच एक्स्ट्रा द्यायला लागले. सो सर्व्हिस करून आता परत घरी आलेलो आहे.
सध्या प्लीज थोडं इग्नोर करा, कारण आम्ही सगळं सामान आज बेडरूममध्ये घेऊन आमच्याकडे बाहेर काही फंक्शन चालू आहे, त्यामुळे खूप सारं सामान इकडे पडलं आहे. एनिवे, आपण सर्व्हिस करून घरी आलो आहे, firstservice झालेली आहे आणि मी आता तुम्हाला दाखवतो की टोटल कसं कसं बिलिंग होतं आणि काय किती अमाऊंट झाली आहे. सो टोटल आपली अमाऊंट झाली आहे 1898 रुपीज. 1898. ह्याचा मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो. 1898मध्ये आता काय काय गोष्टी कव्हरअप झालेल्या ते मी तुम्हाला सांगतो. Chain lube and cleaner kit असा पहिला ऑप्शन आहे. 500 mlचा एक चेन ल्यूब आणि क्लीनर किट आहे, जे तुम्हाला 180 रुपीजला पडतं. चेन ल्यूब 150 ml 200 रुपयाला पडतं. लिक्विड गन जे ऑइल आहे सेमी सिंथेटिक त्याचं, ते 2.1 लिटरचं आहे, ते 1150 रुपयाला पडलं आहे. आणि firstservice kit असं नाव आहे, त्याच्यामध्ये काय मे बी कन्झ्युमेबल असतील और काय असेल माहिती नाही, तर ते 250 रुपीजला पडलं आहे. ह्याची टोटल कॉस्टिंग होती 1780 रुपये. आणि त्याच्यानंतर कन्झ्युमेबल आणि कन्झ्युमेबल चार्जेस फॉर सर्व्हिस असं लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये 118 रुपये लिहिलेत. असं करून टोटल त्यांनी 1898चं बिल केलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला पटली नाही की त्यांनी, आता काय सांगतो तुम्हाला, ह्याच्यामध्ये जे सेकंड ऑप्शन होता ना, चेन ल्यूब 150 ml, ते हे आहे आणि ते मला नको होतं. तर मी ॲक्च्युली त्यांना बोललो की माझ्याकडे आहे घरी, मी कशाला घेऊ हे, मला नको आहे. मग तुम्ही चेन ल्यूब, आता जे तिकडे त्यांनी केलं चेन ल्यूब आणि क्लीनर किट, त्याचे पैसे वेगळे घेतलेत ऑलरेडी 180 रुपीज, आणि हे उगाच चिपकवलं आणि 200 रुपये ॲड ऑन केले त्याचे. तर मग मला ते काय कळलं नाही आणि मला हे उगाच त्यांच्या म्हणजे मर्चंडाईज संपवण्यासाठी हे बिलिंगमध्येच आणि फर्स्ट सर्व्हिसमध्ये ॲड ऑन करण्यासारखं गोष्ट नव्हती. आणि मी ॲक्च्युली सगळ्या शोरूम्समध्ये ही गोष्ट बघितली नाही, म्हणजे सगळ्या सर्विस सेंटरमध्ये ही गोष्ट बघितली नाही आहे. बाकी एक दोन व्हिडिओज मी असे यूट्यूबवर पण बघितले ज्यांचं नॉर्मल बिल 1600 समथिंग झालेलं, आणि मी पण त्याच हिशोबाने गेलेलो की 1600च्या आसपास व्हायला पाहिजे, आणि समवॉट अराउंड 1600 1650च्या आसपास तुमची होल सर्व्हिस होते firstservice. यामध्ये आपल्याला firstservice तर फ्री होती, बाकी हे सगळं कन्झ्युमेबल चार्जेसच आहेत जे काही लागणार आहेत. आता आपण ऑइल चेंज केलं आहे, तर सेकंड सर्व्हिसला आपला ऑइल चेंज नसणार आहे. ऑइल चेंज आपल्या ऑइल चेंजचा इंटरवल 10,000 किलोमीटरचा आहे आणि आपली सेकंड सर्व्हिस 5,000 किलोमीटरवर होणार आहे. तर आपण आता तेव्हा बघूया की तेव्हा अजून काय काय म्हणजे कन्झ्युमेबल असो काय असो, ह्यातलं काय काय जाणार आहे. सो फर्स्ट सर्व्हिसचं हे टोटल बायफर्केशन होतं, ज्यामध्ये मला हे 200 रुपये उगाच वेस्ट झालेले मला अजिबात आवडले नाही आहेत. I know chain lube वापरता येऊ शकतं किंवा इम्पॉर्टंट आहे वगैरे वगैरे वगैरे, बट मी स्वतः घेईन माझं माझं, तुम्ही मला जबरदस्ती घ्यायला भाग पाडू नका. रॉयल एनफिल्ड जर तुमच्यापैकी कोणी हे बघत असेल तर तुमच्या सर्व्हिस सेंटर्सना सांगा, हे जबरदस्ती विकू नका जर तुम्हाला विकता येत नाही आहे डायरेक्टली तर.